नमस्कार. आज 4/8/2024 रविवार, सागोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. खिल्लार गाई, बैल, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, बकऱ्या सगळ्यांचा सगळ्यात मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात मोठा बाजार भरतो. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी डायरेक्ट बाजारात रविवार दिवशी येऊन घेऊ शकता. मग नाव सांगा पुन्हा.
भागवत काशीनाथ पुजारी, मुक्काम आंबेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
किती सांगितले बैलाचे?
85,000.
85,000. शेती कामाला वापरलाय?
हो, शेती कामाला.
दाताने जुळलाय पूर्ण?
जुळला, एक वर्षभर होत आले जुळून.
वर्ष झालं जुळलेला. शेती कामाला सगळ्या चालतंय?
हो, सगळ्या सगळ्या.
कमी जास्त होतील व्यवहार?
हो ना.
मोबाईल नंबर सांगा.
9172463056.
धन्यवाद मामा. कुठला आहे मामा हे?
तासगाव.
तासगाव. कुठल्या वळूची पायदास आहे? कुठल्या वळूची?
खंडेराजुरी.
खंडेराजूच्या कोणाच्या वळूची आहे?
रुपनर.
रुपनर. तो पिंटू माळीच्या गजाचा मुलगा आहे तो काळा मोरा.
कळा.
मोरा त्याची पायदास आहे का? म्हणजे सलगर लाईन आहे.
सलगरला.
नाव सांगा तुमचं.
संताजी मारुती जांभरे.
गाव?
डोंगर सोनी.
कुठलं?
डोंगर सोनी.
डोंगर सोनी, तालुका?
तासगाव.
जिल्हा सांगली.
सांगली.
मोबाईल नंबर सांगा.
7620 66 78 15.
हा. 66
78 15.
किती किंमत सांगितली?
10 महिन्याचा आहे.
10 महिन्याचा आहे. किती किंमत सांगितली?
70,000 रुपये सांगितले.
70,000. कमी जास्त होतील? अजून झुपलाय कशाला?
नाही अजून.
नाही झुपला. मालकांनी मोबाईल नंबर सांगितलेला आहे, नाव पत्ता सांगितलेला आहे, किंमत सांगितलेली आहे. सलगर लाईनचा आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. खंडेराजुरी रुपनर यांच्या लाईनचा आहे. तोंड वाकडा गजा जो पिंटू माळे यांच्या वळूचा आहे. तसंच गरम रक्ताचा आहे. पाहू शकता किती गरम रक्ताचा आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा डायरेक्ट. हा.
7620 66 78 15.
ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. पांढरे शुभ्र खिल्लार जोड आहे. मग बडा आहेत काय दोन्ही? हा, कशाला कामाला वापरलं? शेती कामाला वापरले. किती सांगताय जोडीचे?
एक आहे.
81 जोडी सांगताय. नाव सांगा.
गणेश.
गणेश पाटील.
पाटील.
गाव?
रेड्ड.
हा?
रेड्ड रेड्ड रेड्ड.
रेड्डे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
काय सांगितलं किंमत?
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही हो.
किती दाते आहेत मामा?
हा? एक चौ ही साईड झाली.
साय दाते पाहू शकता. मला जरा बाजारात मोबाईल नंबर नाही मामाकडे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना प्रत्यक्षच बाजारात किंवा घरी जाऊन संपर्क करावा लागेल. तिथे एक मोठ्या मापाची गाय आहे, पण ती काय एवढी चेहऱ्याला चांगली आहे, चेहऱ्याला शिंगाला चांगले आहे, शिराणी एवढी काय खास नाही, थोडे निकृष्ट, थोडे आजारी वाटते. कुणाचे आहे? किती वेळ त्याला गाभ आहे?
तिसऱ्या
तिसऱ्या त्याला. कुठला ओळ भरलाय?
आपल्या जवळच आहे, आपल्या जवळच होतो.
आम्हाला माहिती आहे का तुम्ही कुठले आहे काय?
केमवाडी, केमवाडी.
तालुका?
तुळजापूर, तुळजापूर.
तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. नाव सांगा तुमचं.
विश्वनाथ रंगनाथ नकाते.
नका ते. Mobile number?
9021327482.
किती किंमत सांगितली?
25,000.
25,000. किती महिन्याची गाभ आहे आता?
8 महिने.
8 महिन्याची. उठवता का जरा ते? उठ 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 उठ. गाई मोठ्या मापाची, उचपुरी, लांबलचक आहे. अशक्त आहे थोडी, चेहऱ्याला चांगले आहे, शिंगाला चांगले आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. गाब आहे का खाली आहे?
पहिले त्याला गाब आहे म्हणतात, बघू शकता. कासाचं झोळ बऱ्यापैकी आहे. बहुतेक ही पण तुळजापूर उस्मानाबाद भागातली दिसते. त्या गाईसारखा चेहरा आहे याचा पण, शिंग चेहरा. नाव सांगा.
बिरा माळू बुरुंगे.
बिरा माहू बुरंगे.
हा.
गाव?
जवळा.
तालुका?
सांगोला.
जिल्हा सोलापूर.
हा.
किती येताल गाब आहे?
आता पहिल्याला.
पहिल्याला.
हा.
किती महिन्याची गाब आहे?
5 महिने.
5 महिने. कुठला ओळ भरलाय?
कोळकराला.
कुठला कोळकराचा?
आमचे तिथंच आहे जवळच.
कोळकरांचा कुठला भरलाय पण?
देवबा कोळेकर. देवबा कोळेकर.
कुठला भरलाय? त्यांच्याकडे 2-3 ओळ आहेत ना?
हा.
काजळी खिल्लार भरलाय, कोसा खिल्लार भरलाय?
कोसा, कोसा आहे.
कोसा भरलाय. मोबाईल नंबर सांगा.
90 93 93 73 72 90 28.
हा. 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 पुन्हा एकदा सांगा.
93 73 72 90 28.
हा. किंमत किती सांगितली?
किंमत 30,000.
30,000 का? ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. ही कोणाची, तुमचीच आहे का? पाहू शकता ही एक गाय आहे. तुमची आहे का? तुमचे? पहिला रुगाब वाटते ही पण. सडांची ठेवण एकदम नाजूक आहे. मामा कोणाची आहे काय? मालक जवळ नाहीत. मामा घेतली का विकाय आणली? घेतली का विकाय आणली? खाली कालवड आहे, खाली खाली कालवड आहे. पाहू शकता गाय उचपुरी लांब लचक पांढरी शुभ्र गाय आहे. कर्नाटक भागातली गाय वाटते ही.
आपले मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा तालुका पडतोय. का विकाय आणली मामा?
हा,
का म्हणून विकाय आणली?
आता दुसरी गाय आहे घरात.
दुसरी एक आहे. ही दूध किती देते वासरू पिऊन?
हा?
वासरू पिऊन दूध किती देते?
काय म्हणला?
वासरू पिऊन दूध किती देते?
वासरी पिऊन एक अर्धा लिटर लिटर काढतो आम्ही.
अर्धा लिटर लिटर एक टाइमचं निघतंय वासरू पिऊन.
हा ना, म्हणजे दोन्ही टाइम काढतो, परंतु आम्ही दूध विकत नसतो काय, आम्ही घरात खायापुरतच काढतो, वासराला सोडत असतो आम्ही.
हा.
अहो चित्रात जतन झालं म्हणजे हे आहे.
बर, कुठल्या वळूच कालवड झाले.
हा?
कालवड कुठल्या वळूच आहे का इंजेक्शन?
नाही, इंजेक्शन नाही. हे आमच्या गावाच्या खालच्या सिद्धापूर म्हणून गाव आहे.
सिद्धापूर.
त्या गावात.
सिद्धापूरचा कोणाचा? सिद्धापूरचा कोणाचा भरला होता?
ते त्याचं नाव देऊ ना, सिद्धापूर ते हे अहो, बाबू म्हणे, बाबू बाबू म्हणणार आहे त्याचा.
बाबू कोण?
बाबू हो, ते हे त्याचं का ते पेरू ते किती ते काय म्हणतात त्याला? माळ्याचं काय काय आहे ते?
कोण? बाबू राजपूत?
हा, राजपूत.
बाबू सिंग राजपूत.
हा, बाबू शिंदे.
तांडूरचा राजा भरलाय.
हा, तांडूरचा
तांडूरचा राजा भरलाय.
हा?
बाबू सिंग राजपूत यांचा तांडूरच्या राजाची कालवड आहे. किती वेळ त्याला वेली आता?
हा?
किती वेळ त्याला वेली?
हे पाच वेळेतलं हे सहावं, हे पाचवं येत आहे आता, सहावं येतलं गाव जायला आता.
म्हणजे ही झालेलं पाचवं झालंय.
हा.
नाव सांगा तुमचं.
श्रीशैल विठोबा कवचाळे.
श्रीशैल्य विठोबा कवचळे.
कवचाळे.
गाव?
बोराळा.
बोराळे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल पेपर नसते आपल्याकडे.
बर, किती किंमत सांगितली?
हा?
किंमत?
70 सांगितलंय.
70,000 सांगितले. पाहू शकता, बाबांनी 70,000 किंमत सांगितलेली. पाचव्या वेताला वेलेले. गाईचे चेहऱ्याची, शिंगाची ठेवण बघू शकता. जुनं खिल्लार आहे. तांडूरचा राजा भरलेला आहे म्हणतात. बाबू सिंग राजपूत यांचा तांडूरचा राजा सिद्धापूर खाणीचा भरलेला आहे.